आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री मृण्मयी देशपांडेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. मृण्मयी तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही बऱ्याचदा चर्चेत येते. सध्या दोन हजार वीस पासून ती मुंबई सोडून महाबळेश्वरला स्थायिक झाली आहे. तेथील आपल्या शेतातील सुंदर फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करते. नुकत्याच आरपारला दिलेल्या मुलाखतीत तिने गावाकडची परिस्थिती आणि अनेक समस्यांवर भाष्य केले. मृण्मयी म्हणाली की पूर्वीच्या काळी एकमेकांच्या शेतामध्ये अख्खच्या अख्खं गाव काम करायचं, तेव्हा बोलावण्याची पद्धत नव्हती. आता गावामध्ये माणसंच मिळत नाहीयेत. गावाच्या गावं म्हातारी झालीत. तरुण माणूस औषधाला सुद्धा सापडत नाहीये, कारण सगळ्या तरुणांची मुंबईला खोली असल्याशिवाय लग्न होत नाहीयेत. तर तिकडे जाऊन ही मुलं धुणी भांडी करतील, सगळं करतील, पण त्यांना शेतात काम करायचं नाहीये. हे जे गावामध्ये पिकवलं जातंय ते तुमच्या ताटामध्ये येतंय, पण त्याच्यामुळे विषमुक्त असलेलं अन्न आपण खात आहोत. शेतीचं काम हे मेहनतीचं आहे, याच्यासाठी माणसंच लागतात. तण काढण्याचं काम असो किंवा दुसरं कोणतंही काम असो, असं मृण्मयी यावेळी म्हणाली. तर खर्चाबद्दल बोलताना मृण्मयीने म्हटलंय की शेतामध्ये आल्यानंतर आमचा जो आठवड्याचा खर्च आहे तो जवळपास पाचशे ते सहाशे रुपये, तो पण मी जास्त सांगते, पण महिन्याचा खर्च दोन हजार रुपये येतो, ज्यात आम्ही आनंदात जगतो. आमचे पेट्स कार्बन आणि हनिवाचा खर्च जास्त आहे, कारण त्यांना चिकन द्यावं लागतं. ते पण आम्ही आता कोंबड्या वाढवतोय, तर आता आम्हाला अंडीही मिळतील. लवकरच आम्ही शेतात गाय आणणार आहोत. गेल्या पाच सहा वर्षात मला नाही आठवत की मी वारंवार कपडे घेतलेत. माझा वर्षाचा कपड्यांचा खर्च जवळपास वीस हजार असेल, जो माझ्या प्रोफेशनचा विचार केला तर नगण्य आहे, पण त्या व्यतिरिक्त मला काही लागत नाहीये. मृण्मयीसारखंच तुम्हाला सुद्धा गावी राहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.